sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. ऐन मार्च महिन्यातच नद्यांच्या पातळीने गाठलेला तळ यामुळे एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच पाण्याच्या टंचाईचे सावट पुन्हा डोके वर काढले आहे. पावसाळ्यात ओसंडून वाहणाऱ्या नद्यांनी तळ गाठल्यामुळे कोटकामते भंडारवाडी येथील शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले पीक जमीनदोस्त होण्याची भीती लक्षात घेता संतोष किंजवडेकर यांनी किंजवडे येथील स्थानेश्वर मंदिरनजीक बांधण्यात आलेल्या बंधाऱ्याची एक पाटी काढल्यामुळे कोटकामते भंडारवाडी येथील शेतकऱ्यांना थोड्या प्रमाणात दिलासा मिळाला असला तरी कोटकामते भंडारवाडी येथील देखील अशाच प्रकारे बंधारा बांधण्यात यावा असा विश्वास देखील किंजवडेकर यांनी व्यक्त केला आहे. यावेळी किंजवडेकर नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार, मी सरपंच संतोष किंजवडेकर. या ठिकाणी मी माझ्या गावच्या अन्नपूर्णा नदीमध्ये आहे. या ठिकाणी गेल्या वर्षी आम्ही एक चांगला या ठिकाणी बंधारा बांधला आहे, पक्का बंधारा कोल्हापूर टाईपमध्ये. त्यामध्ये प्रत्येक बंधाऱ्याच्या मधल्या गॅपमध्ये लोखंडी प्लेटी आहेत. आणि यावर्षी अक्षरशः तुम्हाला माहीत आहे की उष्णता एवढी वाढली आहे की पाण्याचं संपूर्ण जवळजवळ परिसरात सगळीकडे पाण्याचा दुष्काळ आहे. आणि असा दुष्काळ असताना काही मुबलकच शेतकरी आज रोजी या उन्हाळी शेती करतात. त्याचं एक उदाहरण ज्वलंत माझ्या जवळचा नजीकचा गाव जो आहे कोटकामते, कोटकामते भरडवाडीमध्ये जवळजवळ 30 ते 35 शेतकरी या ठिकाणी शेती करतायत, उन्हाळी शेती करतायत. खरोखरच त्या कोटकामते भरडवाडीच्या शेतकऱ्यांचं मी कौतुक करेन की हा आदर्श देवगड तालुक्यामध्ये नदी किनारी असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी आपली शेती, आपला जो महत्वाचा व्यवसाय आहे शेती, हा शेती पावसाळी जसा करतो तशी उन्हाळी पण शेती करावी. आणि हे उदाहरण घ्यायचं तर त्या कोटकामतेमध्ये घ्यावं असं वाटतंय. एक उदाहरण सांगायचं म्हणजे आज रोजी त्यांना गेले 8-15 दिवस पाण्याचा पूर्णपणे तुटवडा भासलेला आहे. त्यांनी परवा दिवशीच आमच्या या बंधाऱ्याच्या ठिकाणी येऊन पाहणी केली आणि त्यांनी आम्हाला आग्रह केला की आम्हाला एक अजून आठवडाभर 15 दिवस पाणी आपल्या शेतीला लावायचं आहे. भुईमुग शेती आहे, कुळीथ शेती आहे, अनेक प्रकारे त्यांनी शेती अप्रतिम शेती केलेली आहे. काही हेक्टरमध्ये क्षेत्रामध्ये शेती केलेली आहे. मी पण त्याचा विचार केला, मी त्या ठिकाणी त्या गावामध्ये गेलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि मलाही वाटलं की आपण आपल्या शेतकऱ्यांचं आणि आपल्याच शेतकऱ्यांचं नुकसान करणं हे चुकीचं होतंय.
भले तात्पुरता जरी पर्याय असला, माझी एक विनंती आहे, भविष्यात त्या ठिकाणी सुद्धा असाच बंधारा व्हावा. आज रोजी आम्ही या निमित्ताने आज प्लेटी सुद्धा काल त्यांच्याबरोबर मिटिंग झाली. आज प्रत्यक्षात मी येऊन या ठिकाणी प्लेटी काढून त्या लोकांची पाण्याची आणि जे शेतीची नुकसान होऊ नये आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ नयेत अशा माध्यमातून तो विचार करून आज त्यांना काल शब्द दिल्याप्रमाणे आज त्या ठिकाणी आम्ही पाण्याच्या प्लेटी काढून त्यांची पाण्याची व्यवस्था केलेली आहे. नाही, ह्या बंधाऱ्यामुळे आमची जी पाण्याची ग्रॅव्हिटीची स्कीम आहे त्या ठिकाणी आम्हाला जो टेम्पररी कागद टाकून बंधारा बांधावा लागतो तो आता याच्यामुळे त्या बंधाऱ्याचं हे थांबलं आहे. आणि या बंधाऱ्यापासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर ज्या दोन्ही बाजूला वरच्या बाजूला ज्या बागा आहेत, नारळ, सुपारी, रतांबे ह्या ज्या बागा आहेत त्या बागांचं जर आज झाडांचं परिसर बघितला आणि झाडांची जर आजची एक उत्साह बघितला तर खरोखरच हिरवंगार सगळं वातावरण दोन्ही बाजूने वाटतंय. कारण त्या झाडांनी माड असतील, भोपळे असतील, यांनी पाळानी पाणी शोषून घेतलंय. त्याचं कारण एवढंच की जे पाणी कायमस्वरूपी वाया जायचं ते पाणी आज या ठिकाणी बंधाऱ्याच्या निमित्ताने आम्ही थांबवल्यामुळे हे पाणी या शेतकऱ्यांचा त्याचा मोठा फायदा होतो.
किंजवडेकर स्थानेश्वर मंदिरांना जी बांधण्यात आलेल्या बंधाऱ्यातून पाणी सोडल्यामुळे कोटकामते भंडारवाडी येथील ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. मात्र कोटकामते भंडारवाडी येथील देखील अशाच पद्धतीने बंधारा बांधून पाणी साठवले तर ऐन उन्हाळ्यात देखील चांगल्या प्रकारे शेतीतून उत्पन्न घेता येईल आणि पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही असा विश्वास देखील संतोष किंजवडेकर यांनी व्यक्त केला.